श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत. त्याचबरोबर स्वामी महाराजांची कृपा तुमच्या कुटुंबावर अखंड राहो हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी खूप खास असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, स्वामी महाराजांच्यावरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल, तुम्हाला भक्तीची त्यांची आवड लागलेली असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे आपले स्वामी महाराजांचे व्हिडिओ टाकत असते, अपलोड करत असते, माझे काही अनुभव तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ का खास आहे, कारण स्वामी म्हणजे स्वामींची सेवा करायला आपण सुरुवात केली की कसं असतं, प्रत्येकाची जेव्हा नवीन नवीन स्वामी सेवा चालू असते तेव्हा प्रत्येकजण असा गडबडलेला असतो की मी माझ्याकडून ह्या चुका होतील किंवा ते होईल किंवा ते होईल. आणि मग सुरुवातीला आपण फक्त श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणजे स्वामी समर्थांचं जप करत असतो किंवा मग तारक मंत्र आपल्या घरामध्ये लावलेला असतो. कारण सुरुवात जशी म्हणजे स्वामी सेवेची सुरुवात झाली ना, तर ती सुरुवात झाली होती तारक मंत्रापासून. तर तारक मंत्र सुरुवातीला जी काही मी स्वामींची सेवा केली असेल ना, ती तारक मंत्रापासूनच सुरुवात झाली. ती सेवा म्हणजे तारक मंत्रच होता, कारण माझ्या दुसऱ्या बाळाच्या वेळेस ती सेवा माझ्याकडून स्वामींनी करून घेतली होती. तर आजचा व्हिडिओ तारक मंत्रासंबंधीच खूप स्पेशल आहे. तर जर तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये रोज तारक मंत्र म्हणत असाल तर तुम्हाला जर हा एक उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये केला ना, तर तुमच्या घरामधील आजारपण असतील किंवा तुमच्या नवरा बायकोंमध्ये वाद होत असतील किंवा इतरही सदस्यांमध्ये सतत काहीतरी कटकटी भांडणं होत असतील, घरामध्ये पैसा तुमच्या टिकत नसेल किंवा सतत लहान मुलांची किरकिर असेल, आजारपण असेल, तर जे काही आपले म्हणजे प्रॉब्लेम्स असतात ना कॉमन सगळ्यांच्या घरामध्ये, तर ते सगळे प्रॉब्लेम हळूहळू हळूहळू कमी झालेले तुम्हाला दिसून येतात. जर खरं सांगू का, शंभर टक्के परिणाम कुठल्या गोष्टींवरती पडतो, तर घरामधली जी निगे निगेटिव्हिटी आणि नवरा बायकोची घरातल्या सदस्यांची जी भांडणं किंवा वादविवाद असतात ना, तर त्यामध्ये शंभर टक्के फरक पडतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. फक्त तुम्हाला काय स्वामी स स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणताना करायचा आहे, तर सकाळी जेव्हा तुम्ही लवकर सकाळी उठाल, तुम्ही नित्यसेवा करत असाल नसाल, पण तरीसुद्धा जर तुमच्या घरामध्ये तारक मंत्र तुम्ही म्हणत असाल, तर कुठलीही सेवा जर तुम्हाला करायला जमत न जमत नसेल ना, तर रोज किमान अकरा वेळा जरी तुम्ही तारक मंत्र स्वामींसमोर बसून म्हटला तरीसुद्धा ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. प्रत्येकालाच वेळ असेल असं नाही, ज्याला त्याला जास्त त्याची कामं रोजची असतात आणि स्वामी आपल्याला कधीही सांगत नाहीत की तुम्ही तुमची कामे सोडा आणि माझ्या भक्तीच्या मागे लागा. आपली कामे करता करता आपण त्यांचं नामस्मरण जरी त्यांचं केलं तरी ती सुद्धा सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत असते. आणि खऱ्या अर्थानं अशाच प्रकारच्या सेवांचं फळ स्वामी आपल्याला देत असतात.
नाहीतर बऱ्याच जणांचं असं असतं की तासन तास पूजा चालू असते, स्वामींसमोर बसून पारायणं केली जातात आणि दुसऱ्यांविषयी मनात सतत तुझा भाव, द्वेष, राग, तिरस्कार, मत्सर अशा गोष्टी असतात. तोंडामध्ये अपशब्द शिव्या वापरल्या जातात. तर अशा लोकांची भक्ती किंवा सेवा स्वामी महाराज कधीही स्वीकारत नाही आणि त्या सेवेचं फळसुद्धा त्यांना मिळत नाही. उलट त्यांच्या समस्या अजून वाढत जात असतात. त्यामुळे मग आपल्याला हा सोपा उपाय तुम्हाला सांगते. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा सुद्धा दररोज तारक मंत्राचं पठण होत असेल किंवा तारक मंत्र तुम्ही म्हणत असाल, आता जे स्वामी सेवा करतात ते तारक मंत्र म्हणतातच, पण काही ठिकाणी रोजच स्वामी सेवा होत नाही. अगदी दिवा अगरबत्ती लावून सुद्धा बाहेर पडावं लागतं कामानिमित्त. पण जर न तुमच्या घरामध्ये तारक मंत्राचं पठण अगदी तुम्ही करत असाल, नवरा बायकोंपैकी कोणीही किंवा सासू सासरे कोणीही करत असेल, अगदी तुमची मुलं तारक मंत्र म्हणत असतील, तर काय सोपा उपाय करायचा जेणेकरून घरातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ना ते चुटकीसरशी कमी झालेले तुम्हाला दिसणार आहे. आज एक आज एक दिवस तुम्ही करून पहा, तुम्हाला दुसऱ्या दिवशी थोडासा फरक जाणवेल. तर कुठलीही गोष्ट पटकन होत नाही, पण स्वामींचे हे जे अनुभव असतात ना ते अचानक यायला सुरुवात होते. अगोदर आपला अजिबात विश्वास नसतो आणि अचानक मग तो बसतो. असे बऱ्याच जणांचे अनुभव आलेले मी स्वतः पाहिलेले आहेत, ऐकलेले आहेत आणि मलाही स्वतःला असे अनुभव बरेचसे आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला मी सांगते. तर काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून जेव्हा तुमची आंघोळ वगैरे होईल तेव्हा काय करायचं, जेव्हा तुम्ही पूजेला बसाल तेव्हा एक ग्लास पाण्याचा भरून घ्यायचा आहे. पूजेला बसताना एक ग्लास पाण्याचा भरून घ्यायचा आहे आणि मग तुमची काही दिवा वगैरे अगरबत्ती धूप वगैरे लावून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही तारक मंत्र म्हणायला सुरुवात कराल, तर किमान अकरा वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. अगदी तुम्हाला शक्यच नसेल, खूप कमी वेळ तुमच्याकडे असेल, तुम्हाला बाहेर जावं लागत असेल तर मग एक वेळा म्हटला तरी काहीच हरकत नाही. एकवीस वेळा म्हणू शकता, एकावन्न वेळा म्हणू शकता, एकशे आठ वेळा म्हणू शकता. जितक्या वेळा म्हणाल तितकं तुम्हाला चांगलंच फळ मिळणार आहे आणि तुमच्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये तयार होते या गोष्टींनी. तर काय करायचं, एक ग्लास घ्यायचा आहे आणि तारक मंत्राला म्हणायला सुरुवात केल्या केल्या तुम्हाला तो ग्लासवरती आपल्याला हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायचं आहे. तर आता तो तुम्हाला इमेजमध्ये दिसतोय तो तारक मंत्र आहे. कोणाला माहिती नसेल तर हा पाहून सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. जोपर्यंत तुम्ही अकरा वेळा म्हणत असाल, एक वेळा म्हणत असाल, तोपर्यंत हात आपल्याला तसाच त्या म्हणजे थोडक्यात पाण्यावरती ठेवायचा आहे. तारक मंत्राने थोडक्यात अभिमंत्रित होतं ते पाणी. आणि मग म्हणून झाल्यानंतर तुम्हाला काही नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे तो दाखवून घ्यायचा आणि त्यानंतर ते जे पाणी आहे ना ते आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला एक एक घोट रोज प्यायला द्यायचं. रोज अशा प्रकारे जर तुम्ही करत असाल ना तारक मंत्राची ही सेवा, तर तुमच्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह परिणाम तुम्हाला झालेला दिसणार आहे. आता फक्त मी म्हणते म्हणून विश्वास ठेवून लगेच करायला लागू नका, अजूनही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. हा पण जर तुमची स्वामींवरती म्हणजे स्वामींवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल, तुम्ही कुठल्या अडचणीत असाल, नवरा बायकोचे सतत भांडणं होत असतील किंवा नवरा जास्त चिडचिड करत असेल, घरात सासू सुनांचं पटत नसेल, मुलांची किरकिर चिडचिड चालू अस चालू असेल, घरात घरात बायकोसारखी आजारी पडत असेल किंवा घरातील स्त्री कुठलीही जास्त आजारी पडत असेल तर हा उपाय नक्की करून पहा.
खूप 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 शंभर टक्के पॉझिटिव्ह परिणाम हा उपाय जो आहे ना तो देऊन जातो. सहा वर्ष झाले आमच्या घरात हे चालू आहे. माझे मिस्टर रोज सकाळी तारक मंत्र म्हणतात आणि आमच्या घरातले सगळे आम्ही ते पाणी पित असतो. त्यामुळे तुम्हाला मला वाटलं की तुमच्याशी सुद्धा ही गोष्ट मी शेअर करू शकते आणि खरंच खूप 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 पॉझिटिव्ह याचा परिणाम होतो. नक्की एकदा करून पहा. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा असे काही प्रॉब्लेम्स असतील तर अगदी आपले निम्म्याहून जास्त प्रॉब्लेम्स यामुळे संपत असतात. आणि तारक मंत्राचं महत्त्व सांगायचं झालं तर तारक मंत्र हा खरंच तारक मंत्र आहे, आपल्याला तारणारा तो मंत्र आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणागामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अगदी हे चार जरी ओळी आपण म्हटल्या ना तरी आपल्याला साक्षात स्वामी आपल्यासोबत आहेत असं भास व्हायला चालू होतं. आणि खरंच म्हणजे आपल्या मनामध्ये एवढी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आपल्या शरीरामध्ये. तुम्ही फक्त एकदा एक वेळ तुम्ही म्हणा, तुम्हाला दुसऱ्या वेळेस आपोआप आपल्याला वाटेल की नाही तारक मंत्र मला म्हणायचाच आहे. अगदी स्वामी भक्ती जेव्हा आपण करत असतो ना तेव्हा आपल्याला स्वामी भक्तीची ओढ लागत असते. एक पारायण केलं आपल्याला ओढ लागते, अरे आपल्याला मला दुसरं पारायण पण करायचंय. अशा प्रकारे स्वामी भक्तीची ओढ लागून जाते, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर हा छोटासा उपाय तुम्ही नक्की करून पहा तारक मंत्राचा. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा कटकटी भांडणं होत असतील, आजारपण असेल तर नक्कीच छान परिणाम हा देऊन जातो. आणि कुणीही कितीही काहीही बोललं तरी स्वामी सेवा कधीही सोडू नका, कारण स्वामींनी एकदा जर आपला हात पकडला ना तर स्वामी कधीही आपल्या भक्ताची साथ सोडत नाही, आपल्या भक्ताचा हात सोडत नाही. फक्त आपल्याला थोडेसे पेशन्स ठेवणं गरजेचं असतं, कारण स्वामी भक्तीमध्ये स्वामी आपली नेहमीच परीक्षा घेत असतात आणि आपल्याला त्याच्यात उतरावंच लागतं. तर चला मंडळी, हा छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या कमेंटमध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. पुन्हा भेटूया तसेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.